बंदुकीची गोळी हवेत झाडून दोन युवकांनी युवतीला पळवून नेल्याची खळबळजनक घटना अमरावती शहरातल्या बालाजी प्लॉट येथे सोमवारी मध्यरात्रीनंतर घडली. या प्रकरणी सध्या दोघांना ताब्यात घेण्यात आले असून युवती व दोन युवकांचा अद्यापही शोध लागलेला नाही. नागपुरात राहणारी तरुणी तिच्या मोठ्या बहिणीच्या बालाजी प्लॉट येथील घरी एका कार्यक्रमाला आली होती. रात्री दोन तरुण दुचाकीवर तेथे आले. तरुणीला जबरदस्तीने दुचाकीवर बसविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. नातेवाईकांनी विरोध केल्यावर एका तरुणाने कमरेला लटकविलेले पिस्तूल काढून हवेत दोन गोळ्या झाडून तरुणीला बळजबरीने गाडीवर बसविले व पळवून नेले. पोलिसांना माहिती मिळताच संपूर्ण शहरात नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान नांदगाव पेठ टोल नाक्यावर दोन मुलांना अटक करण्यात आली. प्रफुल्ल दमाये वय 20 वर्ष आणि प्रमेश आटपाका वय 32 वर्ष अशी त्यांची नावे असून दोघेही नागपूरचे रहिवासी आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हवेत गोळीबार करणाऱ्या मुलाचे या मुलीशी प्रेमसंबंध आहे. नागपूरहून चार मित्र आले होते. दोन मित्र दुचाकीने बालाजी प्लॉटमध्ये आले. अन्य दोन नांदगाव पेठ टोल नाक्यावर थांबले. ज्या मुलाचे या मुलीशी प्रेमसंबंध होते त्या मुलाने हवेत गोळीबार करत युवतीला घेऊन पळ काढला. पोलीस तरुणींसह दोन्ही तरुणांचा कसून शोध घेत आहे. बालाजी प्लॉट परिसरासह संपूर्ण शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
घटना अशी होती की आम्हाला रात्री माहिती मिळाली की बालाजी प्लॉटच्या ठिकाणी एका ठिकाणी हवेत फायर झालेला आहे. त्यावरून आम्ही तात्काळ तिथे पोचलो. फिर्यादींना विचारपूस केली आणि फिर्यादींना घेऊन जे दोन लोक आले होते तिथे आणि त्यांच्यासोबत अजून दोन लोक होते अशी माहिती मिळाली. त्यांच्यासोबत ती मुलगी मधल्या सीटवर बसून गेलेली आहे. आम्ही पाठलाग करून त्यांचा टोल नाक्याच्या आधी त्यातल्या दोघांना पकडलं. एकाचं नाव अर्ध पाखे आणि दुसऱ्याचं नाव दमाये आहे. आणि त्यांना इंट्रॉगेट केलं. त्याच्यावरून समजलं की इतर जे दोन लोक ज्या मुलीसोबत गेलेले आहे त्यांचे त्यापैकी एकाचे गबरूचे आणि त्या मुलीचे प्रेमसंबंध होते आणि घरच्यांचा लग्नाला विरोधी होता त्याबाबत. तर त्यावरून पोलीस स्टेशन राजापेठ येथे गुन्हा कलम 307, 504, 34 व 325 आर्म ॲक्ट दाखल करण्यात आला आणि सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि इतर दोन आरोपीचा सध्या शोध सुरू आहे.
होते.
आता हा तपासाचा भाग आहे. हा आम्ही प्राथमिक तपास जो झाला तेवढा आम्ही तुम्हाला सांगितलेला आहे.
सर, फायरिंग किती?
आता एकच फायरिंग झालेली आहे त्याच्यामध्ये.
Vidarbha news bureau, Amravati.